चौथ्या श्रावणी सोमवारी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी भक्तगणांची अलोट गर्दी झाली होती. चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती प्रत्येकजण या निमित्तानं घेत होता.
पवित्र अशा श्रावण मासात सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणातील हजारो भक्तगण आवर्जून येतात. श्रावणातील प्रत्येक सोमवारी मंदिरात भक्तरूपी अथांग महासागरच उसळतो. दरम्यान चौथ्या श्रावणी सोमवारी देखील पहाटेपासूनच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या दर्शनासाठी भक्तगणांची अलोट गर्दी झाली होती. भक्तगणांची मोठी रांग पहाटेपासूनच दिसून आली. महिला भगिनींची उपस्थिती ही लक्षवेधी होती. ओम नमः शिवाय तसंच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जयच्या अखंड जयघोषात प्रत्येकजण श्री सिद्धरामेश्वरांच्या चरणी नतमस्तक होऊन अलौकिक सुखाची अनुभूती घेत होता. प्रत्येकजण आनंदी उत्साही दिसत होता. श्री सिद्धरामेश्वरांच्या दर्शनानं जो तो धन्य धन्य होत होता. मंदिरात पहाटेपासूनच धार्मिक विधींना सुरुवात झाली होती. पहाटेच्या प्रसन्न अशा वातावरणात श्री सिद्धरामेश्वरांच्या दर्शनानं चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती या निमित्तानं प्रत्येकजण घेत होता. दरम्यान शिवयोग समाधीला करण्यात आलेली सजावट ही चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती अधिक उंचीवर नेणारी ठरत होती. वैविध्यपूर्ण फुलांनी योगसमाधीला सजावट करण्यात आली होती. चौथ्या श्रावण सोमवारी योगसमाधीला मेघडंबरी उभी करण्यात आली होती. याला आकर्षक फुलांची लक्षवेधी सजावट करण्यात आली होती. सभामंडपात साकारण्यात आलेली रंगावली ही तर प्रत्येकाचं लक्ष वेधणारी होती. प्रत्येक भक्तगण ही अनोखी रंगावली पाहताना स्वतःला जणू हरवून जात होता. अत्यंत सुंदर, सुरेख, तितकीच भव्य दिव्य आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी ही रंगावली भक्तगणांची दाद मिळवणारी ठरली. चौथ्या श्रावणी सोमवार निमित्त भक्तगणांच्या अलोट गर्दीच्या पार्श्वभूमीवर मंदिरात पोलीस प्रशासन तसंच श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं विशेष दक्षता आणि योग्य ती काळजी घेण्यात आली होती. बालगोपाळांपासून ते अबालवृद्धांपर्यंत सर्वांनीच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचा जय जयकार करत मनोभावे दर्शन घेतलं. भक्तिसागराला या निमित्तानं जणू उधाणच आलं होतं. भक्तगणांच्या प्रचंड गर्दीनं मंदिर परिसर जणू फुलून गेला होता.